डाळ तांदळापासून आज आपण मस्त असा जाळीदार नाश्ता तयार करणार आहोत, अगदी घरच्या साहित्यात. चला तर मग Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक डब्बा घेतलेला आहे आणि त्यामध्ये घेते आहे तांदूळ. तर इथे मी मोजून घेते आहे, 2 कप तांदूळ मी इथे घेतलेले आहेत. हे तांदूळ जे आहेत ते रेशनचे तांदूळ आहेत, तुम्ही जाड कुठलाही तांदूळ वापरू शकता. आता यामध्येच मी त्याच मापाने मोजून घेते आहे अर्धा कप चणा डाळ आणि अर्धा कप उडदाची डाळ. ह्यामध्येच अर्धा चमचा मी मेथीचे दाणे घातलेले आहेत आणि हे आता आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित चोळून चोळून 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, कारण ह्यावर भरपूर पावडर असते किंवा जो काही कचरा असेल तो निघून जाईल आणि यातलं पाणी जे आहे ते आपल्याला वापरायचं आहे, त्यामुळे डाळ तांदूळ व्यवस्थित धुवून घ्या. तर इथे आता मी नळाखाली 2-3 वेळा हे मस्त धुवून घेतलेले आहेत आणि आता डाळ तांदूळ बुडतील इतकं पाणी मी ह्यामध्ये घातलेलं आहे. आता हे आपल्याला भिजत ठेवायचे आहेत 8 ते 10 तास. म्हणजे जर तुम्हाला नाश्ता ज्या दिवशी बनवायचा असेल त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही हे भिजत घाला. 8 ते 10 तास हे भिजवणं फार गरजेचं आहे. 8 ते 10 तासानंतर पहा डाळ आणि तांदूळ चांगले फुलून आलेले आहेत. या पद्धतीने डाळ तांदूळ चांगले भिजवून घ्या आणि यानंतरच आता आपल्याला मिक्सरमध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं इथे मी लहान भांडं घेतलेलं आहे, कारण लहान भांड्यामध्ये पीठ जे आहे ते चांगलं तयार होतं, एकदम स्मूथ पीठ तयार होतं, त्यामुळे मी इथे लहान भांडं वापरलेलं आहे. आता डाळ तांदूळ आपण ह्यामध्ये काढून घेत आहेत. पाणी मात्र आपल्याला हेच वापरायचं आहे. आता इथे मी अर्धा कप दही घेतलेले आहे, दही आपल्याला घालायचे आहे, तर मी इथे एक एक चमचा करून हे दही ह्यामध्ये घालते आहे. तर आता हे बारीक आपण वाटून घेऊ. पाणी आपल्याला इथे जास्त वापरायचं नाही आहे, आवश्यकतेनुसारच इथे थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. आणि आता बघा एकदम स्मूथ बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही अगदी स्मूथ बॅटर मी इथे तयार केलेला आहे. तर आता एका भांड्यामध्ये आपण हे पीठ जे आहे ते काढूया आणि याच पद्धतीने आपण हे पीठ जे आहे ते तयार करून घेणार आहोत. तर इथे मी हे पीठ जे आहे ते अशाच पद्धतीने तयार करून घेते. संपूर्ण पीठ मी इथे अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते चांगलं आपल्याला घोटून घ्यायचं आहे. अगदी 2-3 मिनिटं ह्याला चांगलं घोटून घ्यायचं, म्हणजे मग ह्याच्यात हवा छान निर्माण होते आणि हे जे पीठ आहे ते चांगलं फर्मेट व्हायला मदत होते. तर आंबवण्यासाठी आपल्याला याला ठेवून द्यायचं आहे, त्यामुळे 8 ते 10 तास आपल्याला हे चांगलं आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर मी सकाळी 9 वाजता हे तांदूळ डाळ भिजत घातले होते. संध्याकाळी 7-7:30च्या दरम्यान मी हे दळून घेतलं आणि आता हे आपल्याला आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी खाली ताट ठेवलेलं आहे आणि वरून ह्याला झाकण लावलेलं आहे. आता रात्रभर आपण हे असंच ठेवून देणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी पहा हे पीठ जे आहे त्याला हलकीशी जाळी आलेली आहे, मस्त असं फुललेलं आहे. तर दही घातल्यामुळे हे जास्त असं उतू जाणार नाही.
आता बघा, हे पीठ एकदम स्मूथ असं पीठ तयार झालेलं आहे आणि ह्याला हलकीशी जाळी आलेली आहे. इतकं मस्त हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. संपूर्ण पीठ काही आपण वापरणार नाही आहोत, तर जसं लागेल तसं पीठ आपण इथे वापरणार आहोत. तर एका बाउलमध्ये मला जितकं पीठ हवं आहे तितकं पीठ मी काढून घेते, बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आता हे तांदळाचं पीठ जे आहे ते आपण बाजूला ठेवून देऊ. इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि गॅसवर ठेवून दिलेली आहे, गॅस चालू केलेला आहे. आणि आता ह्या कढईमध्ये आपण पाणी घालूया. साधारण 2-2.5 ग्लास पाणी आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. आता ह्यामध्ये एक स्टँड ठेवून देऊया आणि ह्यावर झाकण ठेवून हे पाणी आपण उकळत ठेवूया. यानंतर इथे मी एक ताट घेतलेलं आहे, त्यावर तेल घातलेलं आहे आणि तेल आता चांगलं पसरवून घेणार आहे. जर कढईत मावेल अशी थाळी आपल्याला इथे घ्यायची आहे, कढईच्या वर राहील अशी थाळी घ्यायची नाही आहे. त्यामुळे माझ्याकडे ही अशी थाळी होती ती मी ह्यासाठी वापरते. तर आता तेल लावून घेतलेलं आहे. आता हे तेल लावलेलं ताट जे आहे ते आपण कढईमध्ये ठेवून देऊया आणि झाकण लावून आपण हे पाणी जे आहे ते उकळत ठेवू. आता आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी मिरची आणि आल्याची पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा. आवश्यकतेनुसार आपण किंवा चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि ढोकळा आहे त्यामुळे इथे मी 2 चमचे साखर घालते, कारण आपण दही वापरलेलं आहे. 2 छोटे चमचे इथे मी कच्चं तेल घातलेलं आहे, ज्यामुळे हा ढोकळा जो आहे तो सॉफ्ट नरम राहण्याला मदत होईल. आणि इथे 2 चिमूटभर इतकी हळद घातलेली आहे. हळद मात्र एकदम कमी घालायची आहे. हळद जर तुम्ही जास्त घातली तर हा ढोकळा जो आहे तो लाल पडू शकतो, कारण आपण इथे बेकिंग सोडा वापरणार आहोत. जर तुम्हाला बेकिंग सोडा वापरायचा नसेल तर मग तुम्ही इनोचा वापर करू शकता. तर इथे आता हे सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित सर्व हळद जी आहे ती मिक्स करून घ्यायची आणि यानंतर पाव चमचा मी बेकिंग सोडा घेतलेला आहे, त्यावर अर्ध्या लिंबूचा रस घालते. लिंबूचा रस घातल्याने हा ढोकळा जो आहे तो आंबट होणार नाही, तर बेकिंग सोडा जो आहे तो चांगला ॲक्टिव्ह होईल आणि आपला ढोकळा जो आहे तो चांगला जाळीदार होईल. हे पीठ चांगलं घोटून घ्यायचं. आता जास्त ह्याला वेळ लावायचा नाही आहे, लगेचच आपल्याला हे ताटामध्ये घालायचं आहे, त्यामुळे जास्त वेळ न घालता पटकन आता ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथे बघा पीठ मस्त असं फुललेलं आहे. आता हे पीठ मस्त असं तयार झालेलं आहे. चला मग आता आपण हा ढोकळा तयार करायला घेऊया. पाण्याला चांगली वाफ आली पाहिजे, त्यामुळे अगोदरच आपल्याला हे प्रोसेस करून घ्यायची आहे. आता पीठ जे आहे ते ह्या ताटामध्ये आपण घालूया. सर्व पीठ व्यवस्थित काढून घ्यायचं आहे.
ताटात मावेल इतकंच पीठ आपण येथे घेतलेलं आहे आणि आता यावर झाकण ठेवू. गॅसची फ्लेम मात्र आता मोठी ठेवायची आहे आणि मोठ्या आचेवरच आपल्याला हा मस्त असा ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. इथे 12 ते 15 मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करून पाहूया आपला ढोकळा तयार झाला आहे किंवा नाही. टूथपिक आता क्लिअर आलेली आहे, त्यामुळे समजायचं की आपला हा ढोकळा जो आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. चला तर मग आता एक 5 मिनटं आपण ह्या कढईमध्येच आपण ठेवून देऊया आणि त्यानंतर आपण ह्याला बाहेर काढायचं आहे. बाहेर काढून ह्याला थंड करत ठेवायचं आहे. मस्त आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. आता ह्याची फोडणी तयार करून घेऊया. 2 चमचे तेल मी घेतलेलं आहे, चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये 1 चमचा मोहरी मी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की मगच आपल्याला ह्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घालून झाला की मग आपल्याला ह्यामध्ये जिरं घालायचं आहे. तर मी पाव चमचा जिरं घातलेला आहे आणि आता थोडासा हिंग घालते आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे कारण फोडणी जी आहे ती आपली करपू शकते, तर ती करपू नये त्यामुळे गॅसची फ्लेम बंद करून टाकायची. आणि आता ही फोडणी मस्त आपली तयार झालेली आहे. ही फोडणी आपण ह्या ढोकळ्यावर घालूया. ह्या फोडणीमुळे हा ढोकळा स्वादिष्ट लागतो. आता इथे मिरची मी अगोदरच घातली आहे त्यामुळे फोडणीमध्ये नाही घातली. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. मस्त अशी कोथिंबीर पसरवून घेतलेली आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण ह्याला कट करून घेणार आहोत. तर बघा, तुम्हाला कट करताना समजेल की हा ढोकळा किती सुंदर तयार झालेला आहे. तर तुम्हाला ज्या आकारात हवे आहे त्या आकारात तुम्ही ह्याचे तुकडे तयार करून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकारात हे तुकडे तयार करून घेते. मस्त असा आपला हा आजचा नाश्ता तयार झालेला आहे, अगदी जाळीदार. हळद आणि बेकिंग सोडा जरी वापरला तरीसुद्धा ढोकळा बिलकुल लाल पडलेला नाहीये, मस्त असा त्याला कलर आलेला आहे. त्यामुळे हळद जी आहे ती अगदी कमी वापरा. आणि आता हा ढोकळा जो आहे तो आपण काढलेला आहे. तुम्ही पाहू शकता आता हा ढोकळा, त्याला किती जाळी पडलेली आहे. अगदी सॉफ्ट हा ढोकळा तयार झालेला आहे, कारण आपण ह्यामध्ये दही वापरलेला आहे. अगदी मस्त छान असा हा ढोकळा तयार होतो. घरच्याच साहित्यात झटपट होणारा नाश्ता आहे, जर आदल्या दिवशी तुम्ही चांगली तयारी करून ठेवली तर. आणि खायलाही छान आहे, पोटभरीचा नाश्ता आहे. अगदी संपूर्ण कुटुंबासाठी तुम्ही हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. काही टिप्स जर फॉलो केल्या तर तुमचाही ढोकळा मस्त असाच तयार होईल. बघा किती जाळीदार आहे आणि सॉफ्ट तयार झालेला आहे. अगदी लहान मस्त अशी जाळी त्याला पडलेली आहे. खालून देखील तुम्ही पाहू शकता मस्त असं पूर्ण ह्याला जाळी पसरलेली आहे आणि एकदम सॉफ्ट हा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी घरच्या साहित्यात आणि ते सुद्धा रेशनिंग तांदळापासूनही हे तयार केलेलं आहे. अगदी मस्त हा ढोकळा तयार होतो.
घरातील लहान मोठे सगळेच आवडीने खातील असा मस्त डाळ तांदळाचा ढोकळा आज मी तयार केलेला आहे. तुम्ही सुद्धा ह्या टिप्स फॉलो करून मस्त असा ढोकळा तयार करून घेऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. अशाच छान छान रेसिपीज मी माझ्या चॅनलला अपलोड करत असते, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.